महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त धुळ्यातील फुलेंच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन. सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्थेमार्फत dhule जिल्ह्यात बालविवाह मुक्त भारत अभियान, मीना भोसले यांची माहिती. इर्शाद जहागीरदार यांच्या वाढदिवसानिमित्त पांझरापोळ येथे गायींना चारा तर कुष्ठरोग आश्रमात फळवाटप, दर्ग्यावर चढविली चादर. आणि थकीत वेतनासह इतर मागण्यांबाबत कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेचं माध्यमिक शिक्षण विभागाला निवेदन. शैक्षणिक क्रांतीचे अग्रदूत महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त dhule शहरातील कोर्टाजवळ असलेल्या क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले पुतळा येथे माळी समाज बांधवांच्या वतीनं अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी समस्त समाज बांधवांच्या वतीने फुलेंच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते देखील उपस्थित होते. याप्रसंगी विलास माळी, प्राचार्य BH Jadhav, Rajkishore Tayde, Sunil Wagh, प्राचार्य नंदन, सुमित माळी, ST Chaudhari, Dilip Appa Deore, Eknath Mali, Tarka Vivrekar, Subhash Vivrekar, Mahatma Phule Vidyaprasarak संस्थेचे संचालक अमित सोनवणे, सचिव आनंदाजीभाऊ पाटील, नाना पाटील, कुंभार समाज संस्था अध्यक्ष सुरेश बाळकर, रावसाहेब सुधीर पोद्दार, अखिल भारतीय माळी महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक विलासराव पाटील, महानगर अध्यक्ष हरिश्चंद्र रेंडे, कार्याध्यक्ष राजेंद्र गवळे, डॉक्टर रवी पाटकरी, डॉक्टर दिनेश माळी, महानगर उपाध्यक्ष सुनील महाजन, भोला सगरे, मनोज गवळी, हेमंत साळुंके, सुनील वाघ, ॲडव्होकेट संभाजी पगारे, विलासराव पाटील, स्वप्नील पगारे, दिगा घरटे मोरे, गणेश महाजन तसेच बामसेफ पदाधिकारी उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
भारत सरकार आणि JRC संघटना विविध सामाजिक संस्थांना सोबत घेऊन संपूर्ण देशभरात बालविवाह मुक्त भारत अभियान राबवित आहे. त्यासाठी dhule जिल्ह्यात सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्थेमार्फत काम सुरू करण्यात आलं असून त्यात बालविवाह अधिक प्रमाणात होणाऱ्या जिल्ह्यातील 50 गावांचा समावेश करण्यात आला आहे. या गावांमध्ये संस्थेमार्फत जनजागृती करून बालविवाह 100% थांबले पाहिजेत असं नियोजन करण्यात आलं आहे. त्यामुळे बालविवाह मुक्त भारत चळवळीत सर्वांनी सहभाग नोंदवावा अशी आवाहन वजा माहिती सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ मीना भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली.
शहरातील साक्री रोडवरील जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात सौ भोसले यांनी पत्रकारांशी संवाद साधत शासनाच्या बालविवाह मुक्त भारत या उपक्रमाची माहिती दिली. भोसले यांनी सांगितलं की संपूर्ण भारतात जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन, मुलांसाठी अगदी योग्य JRC हे मोठे संघटन आहे, जे मुलांच्या हक्कासाठी आणि प्रामुख्याने बालविवाह मुक्त भारत करण्यासाठी काम करीत आहे. या संघटनेचाच एक भाग म्हणून dhule जिल्ह्यात सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्था काम करीत आहे. भारतातील बालविवाहाचं प्रमाण 2030पर्यंत शून्यावर आणून ठेवणं हा या संघटनेचा मुख्य उद्देश आहे आणि म्हणूनच भारत सरकार आणि जस्ट राईट्स हे संघटन एकत्रितरित्या विविध सामाजिक संस्थांना सोबत घेत बालविवाह मुक्त भारत हे अभियान राबवित आहे. संपूर्ण भारतात 27 नोव्हेंबर हा दिवस बालविवाह मुक्त दिवस म्हणून संपूर्ण सरकारी यंत्रणा, शासकीय यंत्रणेत साजरा केला गेला. तसेच महिला व बालविकास मंत्रालयाने सुरू केलेल्या या मोहिमेची सुरुवात जस्ट राईटने करून दिली आहे. ही संकल्पना आणि मोहीम आपल्या मुलांचं भविष्य सुरक्षित आणि उज्ज्वल होण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण आणि निर्णायक पाऊल असल्याचंही त्यांनी सांगितलं. बालविवाह मुक्त भारत करण्यासाठी बालविवाह मोठ्या प्रमाणात होणारी राज्ये आणि जिल्ह्यात हे अभियान राबविण्यात येत आहे. त्यात dhule जिल्ह्यातील 50 गावांचा समावेश आहे. या गावांमध्ये बालविवाह प्रतिबंधक कायदा, बालविवाहाचे तोटे, सामाजिक समस्या याविषयी जनजागृती करून बालविवाह 100% थांबले पाहिजेत आणि एकही बालविवाह व्हायला नको अशा कामाचं स्वरूप तयार करण्यात आलं असून धुळ्यात देखील आमच्या संस्थेमार्फत चांगलं काम सुरू असल्याचं भोसले यांनी सांगितलं. मुलांचं वय 21 वर्षापेक्षा कमी आणि मुलीचं वय 18 वर्षापेक्षा कमी असेल तर तो बालविवाह म्हटला जातो. असा विवाह होत असेल तर सप्तशृंगी महिला संस्था किंवा चाइल्ड हेल्पलाईन 1098 या क्रमांकावर संपर्क साधावा. तक्रारदारांचं नाव गोपनीय ठेवलं जाईल. बालविवाह थांबतच नसेल तर बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंदवून कार्यवाही होईल, असंही मीना भोसले यांनी स्पष्ट केलं.
संपूर्ण भारतात जस्ट राईट फॉर चिल्ड्रन, मुलांसाठी अगदी योग्य, हे खूप मोठं संघटन आहे जे मुलांच्या हक्कासाठी आणि प्रामुख्याने बालविवाहमुक्त भारत अभियानासाठी काम करत आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात बालविवाहमुक्त भारत हे अभियान सुरू आहे. आणि त्याचा जे उद्देश आहे तो उद्देश संपूर्ण भारतामध्ये 2030पर्यंत बालविवाहाचं प्रमाण शून्यावर आणणं असे आहे. आणि जस्ट राईट फॉर चिल्ड्रन ही संघटना जी आहे ती भारत सरकारसोबत पण जुडलेली आहे, ती भारत सरकारसोबत पण काम करते आहे. आणि जसं मी म्हटले की साधारणतः संपूर्ण याच्यात म्हणजे भारतात 26 राज्य आणि 418 जिल्ह्यांमध्ये ही संघटना काम करते आहे. आणि त्या संघटनेची एक प्रतिनिधी संस्था म्हणून सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्था ही dhule जिल्ह्यामध्ये काम करते आहे. आणि dhule जिल्ह्यात सर्वात चांगल्या रीतीने बालविवाहाचं प्रमाण जे आहे ते आपल्याला झिरोवर आणण्यासाठी काम करायचं आहे. त्यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत. जसं की गावागावामध्ये जाऊन सर्वात पहिले आपण 50 गावं निवडले ज्याच्यात बालविवाह मोठ्या प्रमाणात होतात, त्याच्या मोठ्या मोठ्या प्रमाणात जनजागृती आपण करत आहोत, बालविवाहमुक्त भारताची प्रतिज्ञा घेत आहोत आणि लोकांमध्ये जनजागृती करून महाराष्ट्र शासनाला सोबत घेऊन आपण खूप चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि जस्ट राईट फॉर चिल्ड्रन ही जी संघटना आहे, या संघटनेने वर्षानुवर्षे मुलांसाठी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं आणि बालविवाहासाठी पण खूप चांगलं काम केलं. आणि याचं एक फलित जेव्हा राजस्थानमध्ये ही घटना जी आहे बालविवाहाची, त्याच्या ज्या बाबतीत जेव्हा केस प्राप्त झाल्या तेव्हा एक निर्णय राजस्थान सरकारने घेतला की जर बालविवाहाच्या बाबतीत म्हणजे कोणीही होऊ दिला, त्याच्यात ॲक्शन घेतली नाही तर त्या गावातला सरपंच हा देखील त्याला जबाबदार राहील. आणि या अनुषंगाने बालविवाह प्रतिबंधक कायद्याची पण आखणी केली गेली आणि बालविवाहमुक्त भारत अभियानात जस्ट राईट फॉर चिल्ड्रन या संघटनेने जे सर्व अनुमान काढले, सर्व माहिती गोळा केली, त्या माहितीच्या आधारे भारत सरकारने वेगवेगळे रोड मॅप तयार केले, बालविवाह मुक्त भारतासाठी वेगवेगळ्या कार्यक्रमाची आखणी केली आणि या आखणीमध्ये आणि या कार्यक्रमामध्ये जस्ट राईट फॉर चिल्ड्रन या संघटनेचा खूप मोठा वाटा आहे. आणि त्यांच्या पद्धतीने ते संपूर्ण आता सध्या तर भारतात काम करतायत, पण ही संघटना संपूर्ण जगातसुद्धा काम करायला इच्छुक आहे आणि त्या पद्धतीने ते काम होणार आहे. मी अपेक्षा करते की आपल्या dhule जिल्ह्याला सुद्धा आपण सगळ्यांनी मिळून झिरो बालविवाहमुक्त भारत म्हणण्यापेक्षा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
सर्वधर्म समभाव जपून राजकीय आणि समाज जीवनात कार्यरत असलेले आणि नुकतेच विधानसभेच्या निवडणुकीत dhule शहर मतदारसंघातून समाजवादी पार्टीतर्फे निवडणूक लढलेले उच्च शिक्षित नेते इर्शाद जहागीरदार यांच्या वाढदिवसानिमित्त कुष्ठरोग आश्रम येथे फळवाटप करण्यात आलं. तसेच हजरत अंजन शहा दाता सरकार येथे चादर देखील चढविण्यात आली. पांझरापोळ येथे गायींना चारा वाटपाचा देखील कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कैलास चौधरी, जयाताई साळुंके, उमेश रावसाहेब महाले, महेंद्र शिरसाट, राहुल पोळ, राज चौधरी, मोहसिन पठाण, स्वप्नील पोळ साळुंके, वंदना केदार, ज्योती मरसाळे, वर्षा गांगुर्डे, शबना शेख, योजना हिरे, संगीता बोरसे, शबुक्ता शेख आणि पक्षातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सेवक जननायक, आमचे सर्वांचे नेते आणि आमचे आदर्श माननीय इर्शादभाई जागीरदार यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी आमच्या संपूर्ण मित्रपरिवाराच्या वतीने आमचे ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ बंधू कैलासभाऊ चौधरी आणि जयाताई साळुंके यांच्या नेतृत्वात कुष्ठ आश्रम या ठिकाणी सर्व रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमासाठी सर्व मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे. फळ वाटप झाल्यानंतर तेथील सर्व रुग्णांनी आमच्या भाईंसाठी शुभ आशीर्वाद देऊन भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
28 नोव्हेंबर इर्शादभाई जागीरदार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व महिला पदाधिकारी इथं गोशाळेमध्ये चाऱ्याचं वाटप करण्यासाठी आलोय. त्यांच्या वाढदिवसानिमित्त भाईंना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. आम्ही त्यांच्यासोबत कायम राहणार आहोत.
आज 28 नोव्हेंबर 2024 रोजी आमचे जननायक जनसेवक इर्शादभाई जागीरदार यांच्या वाढदिवसानिमित्त गौशाळेमध्ये गौमातेचा चारा वाटपचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ही मी ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो की ईश्वर त्यांना दीर्घायुष्य देव व त्यांना आमच्या सगळं पदाधिकाऱ्यांकडून व कार्यकर्त्यांकडून त्यांना जन्माच्या शुभेच्छा देतो व त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule जिल्ह्यातील कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांचे सप्टेंबर व ऑक्टोबर 2024 या महिन्यांचे वेतनाला विलंब झाला आहे. तसेच गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून वेतनात अनियमितता आलेली आहे. त्यामुळे शिक्षकांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतंय. वैद्यकीय खर्च, शैक्षणिक खर्च, घरबांधणी कर्ज, बँकेचे हप्ते तसेच दैनंदिन खर्चाचा ताळमेळ साधणं अवघड झालं आहे. या संदर्भात dhule जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेतर्फे माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयात जाऊन मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. माहे ऑक्टोबर 2024चं नियमित वेतन मिळावं, प्रॉव्हिडंट फंडची पूर्तता करावी, वैद्यकीय खर्चाच्या बिलांची पूर्तता करावी, सेवानिवृत्त शिक्षकांचा 7वा वेतन आयोग 5वा हप्ता मिळणे या मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. निवेदनावर संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सतीश पाटील, सहसचिव प्राध्यापक M M. Buwa, M S. Patil, Zahid Hussain, M B. Patil, J S. Shah, H G. Deore, Vandana Chaudhari, U B. Jadhav, S N. Joshi, प्राध्यापक Sadar Chaudhari, P S. Kulkarni, V R. Amrutkar इत्यादींच्या सह्या आहेत.
जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेच्या वतीने आणि dhule जिल्ह्यातल्या सगळ्या प्राध्यापक बंधू भगिनींच्या वतीने आम्ही आपणास निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. जवळपास सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2 महिन्यापासून आमचे सगळे प्राध्यापक बंधू वेतनापासून वंचित आहेत. खऱ्या अर्थाने शासनाचा आदेश होता की दिवाळी आधी वेतन झालं पाहिजे. 25 ऑक्टोबरला वेतन देणं हे शासनाचा आदेश असताना सुद्धा तांत्रिक अडचणींमुळे आपल्याकडे दिवाळीला वेतन झालं नाही. ही आम्ही मोठ्या मनाने आणि एक शिक्षक या भावनेने आम्ही ती गोष्ट मान्य केली. दिवाळी अंधारात गेली तरी सुद्धा आम्ही आमच्या दिव्याने उजेड काढून दिवाळी आनंदात साजरी केली. त्याच्यानंतर आमचं कर्तव्य म्हणून
आम्ही निवडणूक ड्युटी अतिशय प्रामाणिकपणे आमच्या भगिनींनी सुद्धा आणि आमचे सगळे बांधव तर आदिवासी पाड्या वस्तींवर जाऊन त्यांनी इतकं प्रामाणिक काम केलं साहेब की त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. म्हणजे दिवाळी आनंदात साजरी केली आम्ही, निवडणुकीचा उत्साह दिवाळी आनंदात साजरा केला आणि हे सगळं करून शिक्षा काय तर आम्हाला 2 महिन्याचं वेतन नाही. ही गोष्ट पुरोगामी महाराष्ट्रासाठी अतिशय खेदजनक आहे आणि म्हणून नाईलाजाने आज आम्हाला या ठिकाणी आपल्याला निवेदन देण्यासाठी, बरं निधी ही त्या तांत्रिक अडचण होती, निधी सुद्धा आलेला आहे तरी वेतन नाही. म्हणजे आणि साहेब सप्टेंबर पासून वेतन नाही, ऑक्टोबरचं वेतन नाही, प्रॉव्हिडंट फंड लोकांचा, कोणाचं लग्न आहे, आमचे एक बंधू होते त्यांच्या मुलीचं लग्न होतं तरी त्यांना प्रॉव्हिडंट फंड मिळाला नाही. नंतर आमचे रिटायर लोक आहेत, आमचे शिक्षक बंधू, त्यांचा सातव्या वेतनाचा 5वा हप्ता अजून मिळालेला नाही. निधी असताना हे जर होत असेल साहेब, याच्यामध्ये कुठेतरी आम्हाला विनम्रपणे आम्ही आपल्याला निवेदन देत आहोत साहेब की ही गोष्ट कुठेतरी थांबली पाहिजे. आमचा वेतन 1 तारखेला रेग्युलर होत होतं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या ऑफिसमध्ये, माफ करा, ह्या कार्यालयामधल्या काही गोष्टी चुकीच्यांना समर्थन केलं म्हणजे 1 तारखेला पगार मिळेल का, त्याला विरोध केला म्हणजे 2-2 महिने पगार मिळणार नाही का, अशा शंका आमच्या सगळ्या बांधवांच्या मनामध्ये निर्माण होतात. मग आम्ही प्रामाणिक काम करावं का, का करूच नये का, अशा अनेक शंका कुशंका येत आहेत.
वेतन लगेच मिळेल.
ते फार कमी आहेत, 8 एकच कॉलेज, ज्युनियर कॉलेज आहे, ऑक्टोबरचे सगळेच राहिले.
8 ज्युनियर कॉलेज राहिले. ठीक आहे, ऑक्टोबरचं वेतन आणि सप्टेंबरचे जे काही बाकी आहेत प्रलंबित सगळ्यांचं वेतन आता मिळेल. ग्रँट वगैरे आलेले आहे, अनुदान आलेलं आहे, तर ते कसं जास्त लवकरात लवकर वितरित करता येईल या दृष्टीने बघतो. मी शर्मा साहेबांशी बोलतो या संदर्भात.
कारण सर, आमचे लोनचे पण हप्ते आहेत ना, नुसतंच पगार नाही.
बरोबर. बाउन्स पेनल्टी
बँक आम्हाला बँक
अनेक
लागते.
आम्हाला दंड लावतो ना सर, आमच्या घरी लोक येतात, प्रत्येकाच्या अडचणी असतात,
शिक्षकांचे सर बँकेतनं व्याज वाढत आहे, ते बाउन्स होत आहे. आणि सर, याच्यामध्ये सर्वात महत्वाचा जे प्राथमिकचे शिक्षक आहेत, माध्यमिकचे शिक्षक आहेत आणि याच कार्यालयाचे आपले अधिकारी कर्मचारी वर्ग आहे, त्यांचा पगार वेळेवर होतो.
त्यांचं व्यवस्थित होत आहे.
फक्त कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेचा माध्यमातून तुम्हाला आम्हाला विनंती करतो की हे आमच्या शिक्षकांचा पगार 2-2, 3-3 महिने होत नाही. आता नोव्हेंबर पण संपामध्ये येऊन गेला सर.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.